शपथपत्रावरती लिहून देतो आहे की
मतदारांना शपथपत्रावर लिहून देतो आहे की
माझा कोणत्याही प्रकारचा अवैध धंदा नाही व पुढेही करणार नाही.
केलेली नाही व पुढेही करणार नाही.
मी निवडून आल्यानंतर
मी निवडून आल्यानंतर
कुठल्याही टेंडरमध्ये टक्केवारी घेणार नाही.
कुठल्याही टेंडरमध्ये टक्केवारी घेणार नाही.
कोणत्याही कामात एक रुपयाचाही भ्रष्टाचार करणार नाही.
कोणत्याही कामात एक रुपयाचा भ्रष्टाचार करणार नाही.
मी निवडून आल्यानंतर
मी निवडून आल्यानंतर
महापालिकेच्या कुठल्याही कर्मचाऱ्याला शिवीगाळ करणार नाही.
महापालिकेच्या कुठल्याही कर्मचाऱ्याला शिवीगाळ करणार नाही.
चुकीच्या कामासाठी त्यांच्यावर संपर्क जो माझा नंबर असेल, मोबाईल नंबर,
तर नागरिकांच्या संपर्कासाठी असलेला माझा मोबाईल नंबर
तो चोवीस तरुणाई व्यसनाधीन होईल
तरुणाई व्यसनाधीन होईल
किंवा एखाद्या वाईट मार्गाला जाईल
किंवा एखाद्या वाईट मार्गाला जाईल.
असे कुठलेही कृत्य माझ्याकडून होणार.